ड्रायव्हरकच दिली होती ती. ते म्हणा आम्हाला लगेच हिशोब.
हो गेली भाजी सहा हजार दोन.
सहा हजार दोनशे.
आज मार्केट कसं काय भाजीला?
आज मार्केट चांगलं आहे.
चांगलं आहे का? कुठून सुरुवात आहे?
हा,
कमीत कमी कुठून सुरुवात आहे बाजारभावाची?
कमीत कमी हजार,
हजारापासून तर शेवट सात हजार.
सात हजार.
कोणती व्हरायटी आहे आपली?
नामदेव माझी, नामदेव माझी.
हा, छाननीमध्ये मोडते ना?
हा, नामदेव
बोला ना पार.
येतील. मुसळ गावाचे.
दादा, काय भाव गेली मेथी?
छत्तीसशे पन्नास.
छत्तीसशे पन्नास गेले. कशी काय मार्केट आज?
आहे चार पर्यंत.
चारपर्यंत आहे का? कमीत कमी कुठून सुरुवात आहे?
पंचवीसशे पर्यंत.
पंचवीसशेपासून तर शेवट चार हजार का? कोणतं गाव आपलं?
सिन्नर पाटील.
दादा, काय भाव गेली भाजी आज?
पाच हजार रुपये.
पाच हजार गेले का? आज कशी काय मार्केट लेवल?
चांगलं आहे मार्केट.
चालेल. कुठून सुरुवात आहे बाजारभावाची?
दोन हजार रुपयापासून शेवट पाच सहा सहा हजार रुपयापर्यंत.
शेवट किती? सहापर्यंत. कोणती व्हरायटी?
ही अशोक आहे.
अशोक आहे का? आणि गड्डी काही साधारणपणे किती असेल अंदाजे?
तरी वजन का?
वजन वजन
एक दीड किलो असेल जवळ.
काय नाव?
दीपक शंकर.
कोणतं गाव?
पालखेड बांधारा.
दादा, काय भाव गेली भाजी? काय भाव गेली?
पाच हजार.
हा, पाच हजार.
पाच हजार. हा.
दादा, काय भाव गेली?
चोपनशे रुपये गेले भाऊ.
चोपनशे गेली का? पाच हजार चारशे.
पाच हजार चारशे.
कोणती?
ती गावठी प्युअर गावठी.
गावठी, प्युअर गावठी का?
मग
कशी काय मार्केट लेवल आज?
मार्केट चांगलं आहे. कालपेक्षा थोडं कमी वाटू राहिलं. काल अं, सहा नऊ हजार पर्यंत होती गावठी. आज थोडं कमी वाटतं.
आज थोड्या कमी गेल्या का?
हा, आज थोडं कमी गेलं. काल चांगलं मार्केट होतं काल. पण आहे.
कोणतं गाव?
गोपेगाव, गोपेगाव.
गोपेगाव, पिंपळगाव जवळ.
हा.
दादा, काय भाव गेली शेपू आज?
चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये गेली का? कशी काय मार्केट लेवल?
हां, चौ मार्केट सतराशे सोळाशे.
आज वाढेल का शेपांना मार्केट?
थोडं थोडं कमी आहे आजचं.
कमी आहे का काल?
कालच्यापेक्षा दोन हजार काल होतं, आज कमी जायले आज.
हा, कमी गेले का आज?
अठराशेपर्यंतच आज आहे.
पाऊसच चालला तर काय करते आज?
पाऊस चालले, काय करणार आहे आज?
वल्ला माल काय गेला?
वल्ले माल गेले नऊशे, आठशे, हजार.
हा तुमचा सुका होता ना कोरडा.
हा सुका होता आमचा म्हणून.
ठीक आहे. काय नाव आपलं?
दत्तू ठाकरे, हिवरगाव मार्केट.
ठीक.
भीती भीती भरती.
चौवेचाळीसशे. आज ऑर्डर नाही. बेचाळीसशे पंधरा, बेचाळीसशे वीस, बेचाळीसशे पंचवीस. तीन वाटा घे वाटप.
दादा काय भाव गेला वाल आज?
पाच हजार.
पाच हजार गेला का? कोणता आहे?
अंकुर.
अंकुर आहे का?
हो.
बरं ठीक आहे. कसं काय मार्केट आज?
आज तर चांगलं आहे ना.
चांगलं आहे का?
हो.
बरं. दादा तुमचा काय गेला?
बेचाळीसशे पंचवीस.
बे बेचाळीसशे पंचवीस. तुमचा अंकुरच आहे का?
नाही नाही, धरती.
मग धरती.
हम्म.
दादा काय भाव गेला वाटाणा?
अकरा पाचशे.
अकरा पाचशे गेला का? कशी काय मार्केट आज?
चांगलं आहे.
चांगले आहे का? दादा तुमचा काय गेला?
अकरा सातशे.
अकरा सातशे का? शेवट किती गेला?
बारा पर्यंत आहे.
बारापर्यंत आहे का? दादा काय गेला वाटाणा आज?
अकरा आठशे.
अकरा आठशे गेला का? शेवट किती गेला?
हा, शेवट शेवट तेवढाच.
तेवढाच गेला अकरा आठशे जात.
अकरा आठशेच आहे का?
हम्म.
अकरा आठशेच्या वरती नाही कोणी.
आहे ना, एका लेबल आहे ना.
<laughs> शेवट अकरा आठशे ना?
हा.
दादा तुमचा काय गेला?
अकरा पाचशे.
आपला आज अकरा हजार पाचशे गेला,
अकरा हजार पाचशे का?
कारण की आज थोडा पावसामुळं मारत बसला वाटाण्यांना,
हा बरोबर.
आमचा गेला अकरा चारशे.
दुसरं काय नाही.
तुमचा अकरा चारशे का? सगळे डुबेरवालेच ना?
सगळे डुबेरवाले हे बागायतदार आहे मोठे,
सगळे डुबेरवाले डुबेरवाले. तो तो घ्या ना, तो मोठा बागेदार गेला.
ये का?
झालं ना बघा, अकरा सातशे गेला ना.
बरं ठीक आहे.
कारण की यांचं कसं माहिती का, सगळं बेडव माल राहत, एकदम हाय फाय माल आहे.
बर. दादा काय भाव गेले वाटाणे आज?
अकरा.
अकरा हजार का? कमीत कमी कुठून आहे?
कमीत कमी आठ पासून पुढं तर साडे अकरा घेतले.
हा साडे अकरा घेतले का? बरं ठीक आहे. कोणतं गाव आपलं?
गोंदे.
गोंदे सिन्नर ना?
तुमची काय जाहिरात आहे का?
दादा काय भाव गेला गेवडा आज?
आज गेला अठ्ठावन्नशे रुपये.
अठ्ठावनशे गेला का?
हो.
आज कशी काय मार्केट लेवल?
चांगली.
चांगली आहे का? कुठून सुरुवात आहे? कमीत कमी
कमीत कमी तीन हजार ते सहा हजार सहा हजार.
जास्त सहा हजारापर्यंत का? दादा तुमचा काय भाव गेला एवढा?
पाच हजार पन्नास.
पाच हजार का? आजची मार्केट कशी काय?
बरी.
बरी का नाही पेक्षा?
हा.
काय नाव आपलं?
विलास आहे.
कोणतं गाव?
वडळगे.
काय भाव गेला एवढा?
आज चौवेचाळीसशे.
चौवेचाळीसशे गेला का? कशी काय मार्केट लेवल आज?
आज थोडी डाऊन वाटते.
डाऊन वाटते का? कमीत कमी जास्तीत जास्त काय भाव आहे?
पाचच्या खाली.
अ शेवट पाच का?
पाचच्या खाली. हा.
दादा तुमचा किती गेला?
आमचं शेहेचाळीस.
हा, शेहेचाळीसशे.
शेहेचाळीस.
हायेस्ट कुठं होय आज? हायेस्ट बाजार काय आज?
पाच साडेपाच. पाच साडेपाच.
पाच साडेपाच आहे का?
टाकू का रे?
दादा काय बघायला हिरवा चपटा आज?
गेला सत्तर बहात्तर शहात्तर पर्यंत शेवट.
शहात्तर पर्यंत गेले का आज?
हा, शेवट शहात्तर झाला माझा.
बरं.
समशेरपूर.
समशेदपूर का? काय नाव?
सुदाम बेनके. तो लाल्या कुठे तर पडलाय? तो चॅनल नाही होशील.
दादा काय भाव गेले बीट आज?
आज एकवीसशे हजारापासून पुढं.
हजारापासून पुढं का?
हा हा
शेवट किती गेले?
सावाला कोण आहे?
एकवीसशे एकवीसशे तेराशे चौदाशे.
हा, तेराशे चौदाशे, शेवट एकवीसशे का?
हा हा
आज मग एकदम भारी गेले बा बीट आज.
हा हा व्यापारी होते ना आज, आता उद्या नाही राहते परत व्यापाऱ्यावर राहते.
खुश मग माणसं सगळे शेतकरी. <laughs> बर बर ठीक आहे.
हा आणि बोकाय होता पोकारणारा स्वतः बॉस होता आज पोकारायला.
<laughs> ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
शरद भाऊ शरद भाऊ असल्यावर फरक होतोय.
हा, फरक होतो का?
हम्म
बर बर ठीक आहे चालेल.
मालक असल्यावर थोडं चालक चाला ना बाकी.
बर. हा, तुझं काय भाव गेलं?
दोन हजार रुपये.
दोन हजार गेलं का? कोणतं गाव?
मानोरी.
मानुरी सिन्नर का?
सिन्नर मानोरी.
बरं ठीक.
हा येतो ना भाऊ, चांगला घेतो ना आपण.
चला दोन हजार, तीन हजार, चार हजार, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, पाच हजार, एकावन्न, बावन्न, बावन्न एक, बावन्न, त्रेपन्न, त्रेपन्न एक, चारच उरले, त्रेपन्न एक, त्रेपन्न दोन, त्रेपन्नशे रुपये, चार ढोले सासरवाडीतले.
कोबी चौदाशे गेली का?
चौदाशे रुपये. हा.
आज कशी काय मार्केट?
बरं होतं.
बरी होती का?
हा.
हा, कमीत कमी काय भाव गेली?
आहे नाश्ता का?
हा, कमीत कमी अशी म्हणजे कमी सुरुवात बाजार भावाची आणि हायेस्ट
आठ न आठ नऊ रुपये ते चौदा रुपये.
शेवट चौदा गेली का?
हा.
कोणती व्हरायटी होती तुमची?
मीर.
मिरची.
हा.
बारीक माल का मोठा माल?
मिडियम माल.
मिडियम आहे का?
हा.
क्या साधारणपणे एक एक किलो का दीड किलो?
अर्धा किलो.
अर्धा किलोच्या पुढं का? बरं ठीक आहे. काय नाव?
यादव पवार.
कोणतं?
नरू.
नरू.
हा.
कुठं आलं?
कळवण.
बरं ठीक. काय गेली गोबी आज?
नऊ रुपये गेले आज.
नऊ रुपये गेली. कशी काय मार्केटले आज?
मार्केट लेवल आज चांगली, चौदा पंधरा रुपयेपर्यंत घेतले आज.
चौदा पंधरा गेले का? आज वाढले का मार्केट?
हो हो.
काय आवक कमी झाली का बाजारात वाढली?
नाही, बाजार वाढले आज, समोर मागणी जास्त झाली.
बाजारात. हा, कोणती व्हरायटी होती आपली?
सेंट.
सेंट. बारीक का मोठा?
मोठा नऊ रुपये गेला आणि बारीक नऊ रुपयेच गेला.
सारखेच गेले का दोन्ही भाव?
हो, वजनाचे माल आहे.
बरं बरं ठीक आहे. साधारणपणे एक दीड किलोचा आहे का?
हा, दीड किलो जास्त.
काय नाव आपलं?
सचिन तोंडे, सिन्नर दातली.
कोणतं?
दादा, काय बघायला कोबी आज?
दहा रुपये.
तुमचे दहा रुपये गेले का?
दहा रुपये गेले.
आणि सुरुवात कुठून आहे बाजारभावाची कमीत कमी?
पा पा पाच रुपयापासून.
पाच रुपयापासून तर शेवट?
चौदा पंधरा.
चौदा पंधरा. आज मार्केट वाढली का?
आजची मार्केट वाढली.
काय आवक कमी आली का काय?
आणि आवक भरपूर आहे, पण मग माल चांगले आहे आज.
हा.
जसा माल तसा भाव.
बरं, कोणती व्हरायटी होती तुमची?
सेंटची.
सेंटची आहे का? बारीक का मोठा माल?
हो, मीडियम
मीडियम आहे. मीडियम मालाला चांगली बाजार आहे बा माल पाहून.
चांगला बाजार.
आणि मोठा माल काय भाव गेला?
सात आठ रुपये आहे, सात आठ.
सात माल पाहून ना. ठीक आहे. कोणतं गाव आपलं?
खानगाव पाटील.
सिन्नर.
सिन्नर.